जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्या प्रचार रॅलीने भंडारा पवनी नगरवासियांचे लक्ष वेधले. एकच वादा, आता नरेंद्र पहाडे दादा, आपला माणूस आपला आमदार, कामगिरी करेल दमदार असा नारा निना निनादला. भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघाचे सर्वसामान्य जनतेचे तरुण तडफदार, झुंजार, दमदार, लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी हजारोंच्या संख्येने भंडारा पवनी शहरातून भव्य रॅली काढून जनशक्तीचे प्रदर्शन केले. जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्या रॅलीत शेतकरी, शेतमजूर, प्रकल्पग्रस्त शेतकरी, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार, गोरगरीब, शोषित पीडित नागरिक स्वयंस्फूर्तीने हजारोच्या संख्येने उप सहभागी झाले होते. यावेळी रामकृष्ण हरी, वाजवा नरेंद्र पहाडे यांची तुतारी, आपला माणूस आपला आमदार, कामगिरी करेल दमदार, एकच वादा आता नरेंद्र पहाडे दादा, एक दोन तीन चार बनवू नरेंद्र पहाडे यांना आमदार, नरेंद्र पहाडे यांना मतदान करू, निवडून आणण्याचा संकल्प करू, कोण आला रे कोण आला, जनतेचा उमेदवार नरेंद्र पहाडे आला या घोषणांनी भंडारा पवनी नगरी दुमदुमून गेली. रॅलीतील हजारो नागरिकांच्या उपस्थितीने भंडारा पवनी नगरवासियांचे लक्ष वेधले असून नागरिकांमध्ये नरेंद्र पहाडे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. रॅलीचे सभेत रूपांतर झाल्यानंतर जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी सभेला संबोधित करताना म्हणाले की, ज्यांनी मतदारांच्या मतदानावर दहा वर्षे सत्ता उपभोगली त्यांनी भंडारा पवनी तालुक्याचा सर्वांगीण विकास केला नाही, मात्र विकासाच्या नावाखाली मतदारांना भूलथापा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे मतदारांनी मला सेवा करण्याची संधी दिल्यास सर्वात प्रथम भंडारा तालुक्यातील एम I D C क्षेत्राच्या विस्तारासह नवीन उद्योग स्थापन करून बेरोजगार युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून देणे, वैनगंगा नदीतील दूषित पाण्याची विल्हेवाट लावून भंडारा पवनी नगरवासियांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे, भंडारा शहरातील वाहतूक कोंडीची समस्या निकाली काढणे, भंडारा शहरातील शास्त्री चौकातील दसरा मैदानाचा विकास करणे, भंडारा ते मुजबीपर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाचे चौपदरीकरण करणे, भंडारा शहरातील नागरिकांना नझूलचे पट्टे उपलब्ध करून देणे, पवनी तालुक्यातील एम I D C एरियात उद्योग स्थापन करून स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याची योजना कार्यान्वित करणे, पूरग्रस्त गावांचे पुनर्वसन करणे, पितळ आणि हातमाग उद्योगाला चालना देणे, भंडारा आणि पवनी तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये इंग्रजी माध्यमांचे अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी प्रयत्न करणे, भंडारा पवनी गोसे प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधवांचे पुनर्वसन आणि पुनर्स्थापना करणे, भंडारा तालुक्यातील कोका आणि पवनी तालुक्यातील पवनी उमरेड कऱ्हांडला अभयारण्य प्रकल्पग्रस्त गावांचे पुनर्वसन करणे, पवनी तालुक्यातील अड्याळला नगरपंचायतचा दर्जा देणे, भंडारा आणि पवनी तालुक्यातील पूरग्रस्त गावांचे पुनर्वसन करणे, गोसे प्रकल्पाच्या डावा कालव्यासह इतर कालव्यांचे अपूर्ण काम पूर्ण करणे, शेतकरी बांधवांच्या शेतावर बारमाही सिंचनाची सोय करणे, पांदन रस्त्यांचे खडीकरण डांबरीकरण करणे, गोसे प्रकल्प व इतर पर्यटन धाड धार्मिक स्थळांचा पर्यटनदृष्ट्या विकास विकास करणे, भंडारा आणि पवनी शहरासाठी रेल्वे सेवा सुरू करण्यास्तव प्रयत्न करणे, भंडारा तालुक्यात शासकीय कृषी आणि पवनी तालुक्यात शासकीय मत्स्य महाविद्यालय सुरू करणे, भंडारा पवनी तालुक्याला पर्यटन तालुक्याचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करणे, कायदा सुव्यवस्था आणि शांतता अबाधित राखण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी नवीन पोलीस चौकी स्थापन करणे, भंडारा पवनी तालुक्यात सौर ऊर्जा प्रकल्प निर्माण करणे. एकंदरीत कृषी, शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी, रस्ते, उद्योग हे विषय विकासाचे व्हिजन आहेत. या विषयांना प्रथम प्राधान्य देऊन विकास कामे करण्यास सर्वतोपरी कटिबद्ध राहणार असून मतदार बंधू भगिनींच्या विश्वास विश्वासाला कदापिही तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही नरेंद्र पहाडे यांनी दिली. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. त्यामुळे पवनी तालुक्यातील शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार, गोरगरीब, शोषित, पीडित नागरिकांनी कोणाच्याही दबावाला, प्रलोभनाला, आमिषाला बळी न पडता माझ्या नावासमोरील तुतारी या चिन्हाची बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि परिवर्तनाचा नवा इतिहास घडवून मला भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्याची संधी द्यावी, असे आवाहन जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी भंडारा पवनी येथे प्रचार रॅली सभेदरम्यान केले. यावेळी विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार आणि गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.